काल देशाचे गृहमंत्री अमित शहा ते रायगडावर आले निमित्त रायगडचं होतं पण त्यांचा राजकीय दौरा होता खाली तत्कऱ्यांकडे भोजनावळी होत्या छान मटणा जेवण वगैरे होत पण ठीक आहे अशी स्नेहभोजन व्हायला पाहिजे पण पालकमंत्र्याचा तिढा काय ते सोडवू शकले नाही रायगड सारख्या जिल्ह्याला म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही मी पाहिलं की एसनसी गटाचे लोक स्नेह बोधणारा नव्हते असं मी पाहिलं त्यांचा प्रश्न पण रायगडावर आपण जे म्हणताय जे भाषण आहे छत्रपतीच्या विषयीच ज्ञान आम्हाला अमित शहाकडून घेण्या इतकी वाईट वेळ आलेली नाही छत्रपती काय होते छत्रपतींचा विचार काय होता छत्रपतींची भूमिका काय होती आणि महाराष्ट्राने काय केलं पाहिजे वगैरे वगैरे ज्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडाना कारवाया केलेल्या औरंगजेबाप्रमाणे ते आम्हाला छत्रपतींवर ज्ञान देणार आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले छत्रपतींचे वंशज आणि छत्रपतींचा जय करणार लोक माना डोलावणार या राज्यावरती इतकी वाईट वेळ अद्याप आलेली नाही एवढंच सांगतो आणि शेवटी कस गेले तीन महिने यांचेच लोक औरंगजेबाची थडगं उकडण्याच्या उखडून टाकण्याच्या विचारानं भारावून गेले औरंगजेबाचे थडग कबर ज्याला म्हणतो थडग म्हणतो ते राहता ते उकडून टाकू आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास चित्रपटाचे शोक म्हणजे प्रदर्शन केलं छावा आणि त्यातून लोक पेटले भडकले आम्ही ज्याला थडग म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी समोर मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला बरे का हिंदु नकली हिंदुत्ववाद्यां औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला यासारखं या, या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार ते काल समाधीचा मग तितक्या हाणा मार्या दंगली का घडवल्या गुजरात मध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा परिणाम आहे का एवढा प्रेम औरंगजेबाचा जन्म गुजरात मध्ये झाला दाहोदला म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी कि औरंगजेबाच्या महाराष्ट्राच्या शत्रूला हिंदुत्वाच्या शत्रूला त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा घेण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे होता आणि छत्रपती शिवरायांचे डोंगे चाहते यशन असतील देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील त्यांनाही याच्यावरती आक्षेप घ्यावा असा वाटला नाही या समाजीवर हे समाधी हा शब्द दुसरा कोणी जर काढला ना हा औरंगजेबाची समाधी हा शब्द इतर कोणाच्या तोंड निघाला असता तर जे वर त्रिकूट होत ना सी देवा भाऊ अजित पवार दादा संयम आहेत तर या दोघांनी अक्षरशः थैथयाट केला असता कस हिंदुत्व हिंदुत्वाचा कडेलोड झाला अमुक झाला तमुक झाला औरंगजेबाचं कसं उदात्तीकरण करतात समाधी म्हणतायत हे दोघे आघाडीवर असते मग काल अजित श्री अमित यांनी औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा तुमच्या समोर दिला महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या त्यांच्या तोंडून काय चकार शब्द निघाले नाही या राज्यात दुर्दैव आहे त्याच